नमस्कार. आज दिनांक 18/2/2025, संजीवनी माध्यमिक विद्यालय काक्रंबा, तालुका तुळजापूर. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना निरोप पारितोषिक वितरण समारंभ शनिवार दिनांक 15/2/2025 रोजी सर्वप्रथम विद्येची देवता सरस्वती प्रतिमेचे संस्थाचालक यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. मुलींनी स्वागत गीत म्हटले. कार्यक्रमाचे अध्यक्ष एड श्री तानाजी वीर साहेब, अध्यक्ष, जीवन विकास शिक्षण संस्था काक्रंबा हे होते. तसेच संस्थेचे सचिव श्री बळीराम सुरवसे साहेब, उपाध्यक्ष श्री लिंगाप्पा चंदनशिव, कोषाध्यक्ष श्री रामचंद्र कानडे साहेब, संचालक श्री रामचंद्र बंडगर सर, श्री रामचंद्र कोळेकर साहेब, रावसाहेब घोगरे साहेब व संस्थेचे सभासद श्री मारुती देवकुंडे व पालक वर्ग उपस्थित होते. यावेळी जर वर्षी 10वीतील परीक्षेला प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थिनी अनुक्रमे चौगुले तन्वी संदीप, कुमारी झाडे ऋतुजा सतीश, कुमारी पल्लवी काशीनाथ डोकडे यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावर्षी आठवीमधील NMMS परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी कुमारी साबळे प्रणाली विजय, कुमारी राऊत स्नेहा अमोल, कुमारी चंदनशिवे प्रणिता पांडुरंग या मुलींचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री देवकुंडे सर यांनी केले. यावेळेस कार्यक्रमास गावातील नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी पसायदान व कार्यक्रमाची सांगता झाली. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.